प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, ऑर्थोकेअर, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
आज सकाळी एक बातमी मिळाली होती की रहाणे मळा अकोले बायपास या ठिकाणी एका कॅफेमध्ये काही गैरकृत्य चालतात अशी बातमी मिळाली होती. त्याची खात्री करण्यासाठी मी स्वतः आमचं पथक पाठवलं, महिला पोलीस आणि पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांचं. तर त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता काही मुलं मुली चहा पाणी करण्यासाठी बसलेले होते. तर त्याप्रमाणे तिथं त्या हॉटेल चालकाचा परवाना आणि त्याच्याकडे असलेले लायसन्स आणि या मुलांना बसवण्याचा उद्देश याची सगळी खात्री केल्यानंतर प्रचलित कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करीत आहोत.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.